नमस्कार. आत्ताच्या घडीची एक खळबळजनक घटना समोर येत आहे. देशभरात सध्या सायबर गुन्ह्यांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक करत लाखो रुपये सायबर गुन्हेगारांनी लुटल्याच्या घटना घडत आहे. अशीच घटना मंगळवेढ्यात देखील घडली आहे.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मंगळवेढा शहरातील युवकाला डिजिटल अटकच्या नावाखाली दहा लाख साठ हजार रुपयांची फसवणूक केली आहे. प्रशांत असं या भामट्याचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार युवक मंगळवेढा शहरातील शनिवार पेठ भागात राहायला आहे. सायबर चोरट्यांनी दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पाच मिनिटापर्यंत यातील mobile number triple five two three double eight six seven one zero व nine seven six four four nine one eight double zero या नंबरवरून फिर्यादीच्या mobile seven three eight seven triple three one four double six यावर वेळोवेळी व्हिडिओ कॉल करून तुमच्या नावे कुलाबा मुंबई येथे कॅनरा बँक येथे खाते ओपन झाले असून सदर खात्यामध्ये एकूण पाचशे शहात्तर कोटी रुपयांचा आर्थिक व्यवहार झाला आहे. तुमच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाला आहे. तुम्हाला डिजिटल अरेस्ट करण्यात येत आहे. तुमच्या सर्व saving, fix deposit, S I P मधील रक्कम तुमच्या चौकशी पूर्ण होईपर्यंत तुम्ही सांगत असलेल्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करा असे सांगून फिर्यादीला डिजिटल अरेस्ट केल्याची भीती दाखवून त्याबाबत व्हॉट्सअपद्वारे खोटे कागदपत्रांची पी डी एफ पाठवून फिर्यादीस दहा लाख साठ हजार रुपये यातील वर नमूद मोबाईलधारक आरोपी प्रशांत याने त्याने दिलेल्या वरील दोन अकाउंटमध्ये पाठविण्यास भाग पाडून फिर्यादी माळी याची फसवणूक केली आहे.